PM जन आरोग्य योजनेअंतर्गत मित्रांनो जे आयुष्यमान कार्ड बनवले जातात मित्रांनो, ते कार्ड कसं बनवायचं, ते कार्ड कसं डाउनलोड करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गेल्या काही दिवसांमध्ये मित्रांनो PM जन आरोग्य योजनेअंतर्गत जे दवाखाने येतात मित्रांनो, त्या दवाखान्यांची नावे आपण सविस्तर गेल्या काही व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत मित्रांनो. संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा वाईज ते दवाखान्यांची नावे आपण व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तुम्हाला त्या दवाखान्यांची नावे पाहायची असतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही त्या दवाखान्यांची नावे पाहू शकता. पण या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण Ayushman Bharat Card हे कसं डाउनलोड करायचं, जे 5 लाखांपर्यंत मुफ्तमध्ये इलाज दिला जातो मित्रांनो ज्या कार्डच्या माध्यमातून, ते कार्ड कसं डाउनलोड करायचं, कसं बनवायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये लिंक भेटून जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन करत असताना मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला बेनिफिशरी आणि ऑपरेटरचे दोन ऑप्शन आहेत. तर तुम्ही ऑपरेटर असाल तर ऑपरेटरवरती सिलेक्ट करू शकता किंवा बेनिफिशरी म्हणजे मित्रांनो बेनिफिशरीवरती क्लिक करून कोणीही कार्ड बनवू शकतं. तर सिम्पली इथे मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर हा टाकून घ्यायचा आहे. तर मी सर्वात पहिलं मोबाईल नंबर टाकून घेतोय. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी मोबाईल नंबर टाकलेला आहे. आता सिम्पली पुढे एक व्हेरीफायचं ब्लूमध्ये नाव आलेलं आहे, व्हेरीफाय या नावावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता त्या नाव व्हेरीफाय यावरती क्लिक केल्याच्या नंतर नंबरच्या पुढे राईट असं बटन येणार आहे. त्यानंतर खाली तुम्ही पाहू शकताय एक OTP गेलेला आहे. मित्रांनो तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला होता त्या मोबाईल नंबरवरती एक OTP गेलेला आहे. तो OTP आपल्याला इथे OTP टाकून घ्यायचा आहे. हा जो कॅप्चा आहे मित्रांनो या कॅप्चा बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मी OTP आणि कॅप्चा भरून घेतोय. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी OTP टाकलेला आहे, कॅप्चा सुद्धा भरलेला आहे. आता लॉग इनचं जे ऑप्शन दिसत आहे या ऑप्शनवरती मी क्लिक करत आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथे आपल्याला मित्रांनो PMJAY हेच ठेवायचं आहे आणि इथे स्टेटमध्ये मित्रांनो आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी राज्य सिलेक्ट करून घेतोय. मित्रांनो तुम्ही पाहू शकता राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे आपल्याला स्कीम निवडायचं आहे. इथे 3 स्कीम आहेत मित्रांनो, यापैकी आपल्याला हे लास्टची स्कीम PMJAY PMJAY दिलेला आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता स्कीम निवडल्याच्या नंतर इथे आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा. मी जिल्हा सिलेक्ट करून घेतो. इथे पाहू शकता जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो इथे जो ऑप्शन दिलेला आहे सर्च बाय या बॉक्सवरती क्लिक करायचं. या बॉक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर 4 ऑप्शन अवेलेबल होणार आहेत. तर फॅमिली ID दिलेला आहे, आधार नंबर दिलेला आहे, नेम आणि PMJAY ID number. म्हणजेच मित्रांनो आपल्याला ज्यांचं कार्ड डाउनलोड करायचं आहे त्यांचा आधार नंबर किंवा फॅमिली ID म्हणजे राशन कार्ड नंबर किंवा नावाने किंवा PMJAY IDने सुद्धा तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. माझ्या केसमध्ये मित्रांनो मी आधार नंबर सिलेक्ट करतोय, यावरती क्लिक करतोय. इथे पाहू शकता मित्रांनो आधार नंबर सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे एक आपल्याला बॉक्स अवेलेबल झालेला आहे. इथे आपल्याला आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे. मी आधार नंबर टाकून घेतोय. इथे पाहू शकता आधार नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो इथे एक परत आपल्याला ऑप्शन सर्च दिलेला आहे, त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो त्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्ही पाहू शकता ज्यांचे ज्यांचे आयुष्यमान कार्ड हे बनलेले आहेत मित्रांनो त्यांचं ग्रीनमध्ये दाखवत आहे. तर आता यापैकी आपल्याला डाउनलोड करण्यासाठी सिम्पली इथे एक ऑप्शन दिलेला आहे डाउनलोडचं. तर सिम्पली डाउनलोड या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मी क्लिक करून घेतो. क्लिक करण्याआधी मित्रांनो तुम्ही पाहू शकताय इथे जे ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो आयडेंटिफाय अँड नोट जनरेटर जे दिलेले आहेत मित्रांनो, यापैकी इथे क्लिक करून आपण त्यांची KYC सुद्धा करू शकतो. KYC कसं करायचं हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिला आता आपण डाउनलोड हे करून घेऊयात. तर मी सिम्पली डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करतो. इथे तुम्ही पाहू शकताय डाउनलोड कार्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय इथे जे एक व्हेरीफायचं ऑप्शन दिलेलं आहे, सिम्पली व्हेरीफाय या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे आणि सिम्पली इथे एक बॉक्स असणार आहे, या बॉक्सवरती टिक मार्क करायचा आहे आणि अलाउचं ऑप्शन क्लिक करून द्यायचं. मित्रांनो मी अलाव करून टाकतोय. अलाव केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे ग्रीन मार्क येऊन जाईल मित्रांनो. सिम्पली आता ऑथेंटिकेशन मोडवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेशन मोडवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तीन प्रकारे तुम्ही ऑथेंटिकेट करू शकता. एक आधार OTP, आधार फिंगरप्रिंट आणि आधार आयरिस. तर सगळ्यात सिम्पल मार्ग असतो मित्रांनो आधार OTPचा. तर सिम्पली आधार OTP या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय. तुम्ही पाहू शकता आधार OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या आधारशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक OTP गेलेला आहे, तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि या बॉक्समध्ये मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती ज्यांच्या नावे लॉग इन तुम्ही केलेलं आहे त्यांच्या मोबाईलवरती OTP जाणार आहे, तो OTP या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिलं मी दोन्ही OTP टाकून घेतोय. तुम्ही पाहू शकता मित्रांनो इथे आधारला ग्रीन आलेला आहे, त्यानंतर दोन्ही OTPला सुद्धा ग्रीन आलेला आहे आणि सिम्पली ऑथेंटिकेटचं ऑप्शन हे अवेलेबल झालेलं आहे. ऑथेंटिकेट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मी क्लिक करून घेतो. मित्रांनो तुम्ही पाहू शकता ऑथेंटिकेट यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो ज्यांचे ज्यांचे कार्ड बनलेले असतात त्यांचे संपूर्ण नावे इथे दाखवले जातात. तर या दोन्ही आता इथे दोन नावं दाखवत आहेत. दोन्ही कार्ड डाउनलोड करण्यासाठी इथे जे सिम्पली बॉक्स दिलेले आहेत मित्रांनो या बॉक्सवरती आपल्याला अशा प्रकारे टिक मार्क करून घ्यायचा आहे. ब्ल्यू कलरमध्ये होऊन जाईल. टिक मार्क केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे टिक मार्क होणार आहे. दोन्ही कार्डावरती दोन्ही डाउनलोड करायचे असतील तर दोन्हीवरती तुम्ही टिक मार्क करू शकताय. माझ्या केसमध्ये मी एकच डाउनलोड करत आहे, त्यामध्ये एकवरती टिक मार्क केलेला आहे. आणि सिम्पली इथे खाली तुम्ही पाहू शकताय डाउनलोड कार्डचं ऑप्शन दिलेलं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये Ayushman card has been downloaded successfully असं दिलेलं आहे. सिम्पली ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर तुमचं कार्ड इकडे डाउनलोड झालेलं असणार आहे मित्रांनो. तर आता सिम्पली ते ओपन करून घेऊयात. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय तुमचं आयुष्यमान कार्ड हे अशा प्रकारे डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो ही एक सोपी पद्धत होती आयुष्यमान कार्ड घर बसल्या डाउनलोड करण्याची. हे कार्ड मित्रांनो तुम्ही मोबाईलवरून सुद्धा अशाच प्रकारे डाउनलोड करू शकणार आहात. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.